सो सध्या आम्ही चाललोय समृद्धी महामार्गावरून पहिल्यांदा फ्रॉम मुंबई टू इगतपुरी आणि आम्हाला जो सर्वात मोठा टनेल आहे तो सुद्धा एक्सपिरियन्स करता येणार आहे. रस्ता मस्त आहे. सो let's see कसा आपला एक्सपिरियन्स येतोय आपल्याला. आम्ही चाललोय भंडारदऱ्याला यावेळेस आणि प्लॅन काहीसा वेगळा आहे. आपण पुढे बघूया कसा एक्झिक्यूट करायचा नाही करायचा. <laughs> सो बघूया, एन्जॉय करूया आजची राईड.
सो हायवेला एन्जॉय करत आणि गप्पा गोष्टी करत करत आम्ही आमचा प्रवास कंटिन्यू केला. दूरवरचे डोंगर जणू आपल्याला बोलवतच आहेत असा अगदी भास होत होता. समृद्धीवरचे नवीन रस्ते आणि बोगदे आम्ही अगदी लहान मुलांसारखे एन्जॉय करत होतो. बघता बघता इगतपुरीहून आम्ही घोटी मार्गे बारीचा घाट चढून वरती पोहोचलो भंडार आणि कॅम्पिंग करायच्या हिशोबाने एक सुंदर बट कॅम्पिंगला सोयीस्कर आणि सेफ अशी जागा आम्ही शोधून काढली.
हा लास्ट ओपन कधी झालेला टेंट?
हा लास्ट ओपन झालेला सुमित सोबत जेव्हा मी ट्रेकला गेलेलो रतनगड, त्याच्यानंतर टाइम झाला त्याला, त्याच्यानंतर आत्ता ओपन होतोय.
किती वर्ष झाले तरी?
ओके, सो सध्या गाडीमध्ये बसलोय. ॲक्च्युली रिझन काय आहे की आम्ही बाहेर बसणार होतो आमचे सगळे शेगडी वगैरे घेऊन, कॅम्पिंगच्या हिशोबाने आलेलो फुल तयारीने. तर बाहेर हवा भरपूर जास्त जोरात चालू आहे आणि पाऊस पण येत होता मगासपासून. तर आम्ही विचार केला की गाडीच्या आतमध्येच बसूया. जो आमचा स्टोव आहे तो आम्ही आतमध्येच पेटवला आहे. आता थोडंसं रिस्क वाटत होती, बट सगळ्या खिडक्या उघडल्यानंतर जरासं कमी वाटतंय. सो त्याच्यावर आता बनणार आहे मॅगी. The reason is आम्ही बाहेरून येताना पराठा खाऊन आलेलो. सो प्लॅन होता फुल मस्त ऑमलेट आणि पाव वगैरे असं काहीतरी खाण्याचा किंवा ब्रेड खाण्याचा, बट माहीत नाही, भूक नाही आहे, तर उद्या सकाळचा प्लॅनमध्ये जायला बसला ते. इकडे आहे आता मॅगी आणि स्टोव चालू करून दिलाय.
सो कॅम्पिंग आणि स्वतः स्टोव्हवर बनवलेली मॅगी याचा आनंद घेऊन आम्ही तडक झोपी गेलो. सकाळी 4च्या सुमारास जाग आली आणि धरणाचा खूप सुंदर नजारा आम्ही अनुभवला. त्यानंतर पुन्हा झोपी गेलो आणि 7 वाजता पक्ष्यांच्या किलबिलाटाने आम्हाला जाग आली. आता वेळ होती पेटपूजेची. छान अंडा भुर्जीचा आस्वाद घेत आम्ही निसर्ग अनुभवला. पुढचा प्रवास पुढील भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.